इथं शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण मुलाखत घेऊया. शेतकऱ्यांचं नाव सांगा तुमचं काय?
परमेश्वर नरहरी खंडागळे.
परमेश्वर
नरहरी खंडागळे.
खंदारे खंडागळे, परमेश्वर खंडागळे.
खंडागळे. हां.
तर यांचा कांदा बघू शकता तुम्ही, हा एक नंबर कांदा आहे. मला सांगा किती निवड करून कांदे आणलेले तुम्ही?
चार वकलं.
चार वक्कल आणलेले आहे. तर चार नंबर कसा गेलाय?
चार नंबर.
हा आहे का चार नंबर?
हा, एक हजार रुपयाने.
हा कांदा बघू शकता तुम्ही, चार नंबरचा कांदा आहे, चिंगळी कांदा म्हणू शकतो आपण याला. हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, बरोबर?
हा, दोन नंबर बावीसशे. तीन तीन नंबर पंधराशे.
दोन नंबर बावीसशे, दोन नंबरचा कांदा बावीसशेने गेला आहे.
हां, पंधराशे.
तीन नंबरचा हा तीन नंबर आहे का?
हां.
तर हा कांदा बघा पंधराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर नाव काय म्हटलं होतं तुमचं?
परमेश्वर नरहरी खंडा.
परमेश्वर यांचा कांदा आलेला आहे आणि तीन नंबरचा पंधराशे. हा कांदा कसा गेला? एक नंबर सव्वीसशे आणि दोन नंबर बावीसशे.
सव्वीसशे.
तिकडं आहे ना दोन नंबर, म्हणजे हा सव्वीसशे, तिकडं बावीसशे, हा पंधराशे आणि हा मागचा हजार रुपये
हा. हा, हे महागातला तेराशे.
आणि हा तेराशे. पिवळा पडलेला कांदा हा, या हा पिवळा पडला, खराब आहे ना, म्हणून तेराशे रुपये चार नंबर कांदा. तर मला सांगा तुम्ही कांदाला किती महिन्याचं काढणी आणि तोडणी किती महिन्याचं आहे?
तीन महिन्याचं.
पूर्ण तीन महिन्यामध्ये आले का?
हा.
पूर्ण तीन महिने कंप्लीट लागलेत.
हा, तीन महिने.
मग कोणाकोणाचं चार महिने म्हणतात, पाच महिने म्हणतात, कसं ते तीन महिन्यात आलेलं आहे ना.
नाही नाही, तीन महिन्यातच.
याचं मला सांगा बियाणं कोणतं होतं, वाण कोणतं आहे?
हे आपलं ह्याचं पंचगंगा एस फोर.
पंचगंगाचं आहे बियाणं. मग याला तुम्ही पाणी कधी बंद केलं होतं काय सांगू शकता?
पाणी बंद केलेलं तीन आठवडं झाला.
म्हणजे तुम्ही पाणी तीन आठवड्याच्या अगोदरपासून बंद केलेलं आहे.
हा.
बरं, कांदा बाकी आहे का आणायचं का?
आणि एक खेप आहे.
आणखीन एक खेप होत आहे. बरं, आणि हे सगळे मिळून किती गोणे आणलेले तुम्ही?
ते पंच्याण्णव.
पंच्याण्णव पिशव्या आणलेले आहेत. बरं बरं, मला सांगा याला तुम्हाला खर्च किती आलेला आहे पंच्याण्णव पिशव्या?
तयार करायला तरी तीस एक हजार रुपये खर्च झाला.
हां, पूर्ण खुरपणे वीस हजार, तीस हजार, तीस हजार खर्च झालेला आहे.
तीस.
मग गाव कुठनं म्हणलं आणलेला कांदा?
मात्रेवाडी भूम.
भूम मात्रेवाडी. अच्छा, बरं बरं,
परमेश्वर नरहरी खंडागळे.
भूम येथून. आणि तुम्हाला ह्या एका पिशवीला किती पैसे घेतले भाडं?
साठ रुपये.
साठ रुपये भाडं घेतलेलं आहे. बरं बरं. आणि मला सांगा ह्याच्यावर, या कांद्यावर काही असं रोगराई किंवा काही आलं होतं का? रोगराई
तर फवारणी केलं की दोन
कोणतं रोगराई आलं होतं?
बुरशीनाशक मारलं होतं.
हां, फवारणी तुम्ही किती दिवसाला केलेलं आहे?
पंधरा पंधरा दिवसांनी दोन.
पंधरा पंधरा दिवसाला फवारणी केलेलं आहे. म्हणजे पंधरा दिवसाला एक का पंधरा दिवसात दोन फवारण्या?
पंधरा दिवसानंतर प- अंतराने पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने.
हां, पंधरा दिवसाला एक फवारणी, महिन्यात दोन फवारण्या.
दोनच केल्या.
बरं बरं. आणि हे तीन महिन्याचं पीक आहे.
हं.
बरं बरं. मग मागच्या वेळेस तुम्ही कांदा आणला होता का?
हा,
किती दिवसा अगोदर आणला होता?
महिना झाला.
महिना झाला. तेव्हाचा काय भाव होता, बाजारभाव?
तवा चौतीसशे रुपयाने गेला एक नंबर, दोन नंबर बत्तीसशेने.
तेव्हा तुम्ही एक महिन्याच्या अगोदरचा बाजारभाव सांगताय चौतीसशे रुपये गेला होता आणि आता तुम्हाला हाच एक नंबर कांदा सव्वीसशे रुपयाने गेलेला आहे, बरोबर?
हा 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 सव्वीसशे.
हां हां. काय तुमचं आडत व्यापाऱ्यांचं नाव काय?
M M Bagwan.
M M Bagwan. बरं बरं. आता अजून किती शिल्लक आहेत तुमच्याकडे कांदे?
एक खेप आहे.
अजून एक खेप आहे. किती असतील पिशव्या त्यात निघतील?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर निघतील. बरं, आता पुढची पेरणी झाली का उन्हाळ्याची?
नाही नाही, आता नाही काय, पाणी नाही आता.
कधी करायचं आहे? नाही, पाणी नाही ना.
हं.
बरं बरं.
पाणी अपुरं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.